माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
मित्रांनो, लढणं हा एक भाग झाला, त्यातनं हार जीत होईल तो पुढचा प्रश्न आहे. पण लढणं एका अशा सैनिकाला सोबत घेऊन ज्याचे स्वतःचे मूलभूत मूळ जे आहे ते सैनिकाचे थाऱ्यावर नाही आहेत, अशा लोकांना घेऊन लढत जी आहे ती चळवळीमध्ये रूपांतर होत नाही आणि त्यातनं कुठनं यश साध्य होत नाही. मला जे दिसतंय, डायरेक्ट बोलतो मी तुम्हाला, की जर आपण अर्धवट लढलो, आणि जे मला दिसतंय की हे अर्धवट लढण्याचाच प्रकार आहे, तिथे कुठेतरी आपण अजून एका बीजेपीच्या कार्यकर्त्याला कुठंतरी वाट मोकळी करतोय की त्याचा पराभव निश्चितच होता, पण कुठेतरी त्याला सोयीचं वातावरण होईल का, ही मला अत्यंत मोठी काळजी आहे. आणि एक मात्र गोष्ट क्लिअर आहे की मला असं कुठलंही कारण बनायचं नाही आहे ज्याच्यामुळे बीजेपीचा एक नेता तिकडं संसदेत जाईल, संसदेत जाऊन त्या संविधानाला धोका होईल, असं कुठलं पाऊल माझ्या हाताने मला उचलत नाहीये आणि ते मी करावं नाही असं माझा ठाम विश्वास आहे आणि मी त्याला कारणीभूत ठरणार नाही. मी इथं आलो होतो काँग्रेस आणि बीजेपी दोघांनाही हरवायला, पण सध्याची परिस्थिती बघता मी काँग्रेस आणि बीजेपीला हरवायला नाही, मी एकंदरीत कुठंतरी एक कारण ठरेल ज्याच्यामुळे बीजेपीचं सीट निवडून येईल आणि मला ते मुळीच नकोय. त्यासाठी इकडे सगळ्यांना तुमच्या समोर आलोय, तुमच्यासमोर आव्हान करतो की मी माघारी घ्यायचं ठरवलेलं आहे आणि संविधानाला वाचवण्यासाठी जे काय करता येईल, हा पाऊल माझ्यासाठी मित्रांनो फार अवघड आहे. माघारी घेणं म्हणजे हे माझ्या ब्लडमध्ये नाही, हे माझ्या रक्तात नाही आहे, पण तरी सगळ्या गोष्टीचा विचार करून तिकडे संसदेत अजून एक मला बीजेपीचा माणूस पाठवायचा नाही आहे ज्याच्यामुळे संविधानाला धोका येईल, माझ्या बाबासाहेबांच्या स्वप्नाला धोका होईल, असा एकही माणूस मला तिकडे पाठवायचा नाही आहे आणि मी त्याला कुठेही कारणीभूत होऊ नये ह्या दृष्टीने, ह्या अनुषंगाने माझी जी काय 15 दिवसाची मेहनत आहे, तुमच्या निरागस जनतेची जी काय 15 दिवसाची मेहनत आहे, ही सगळी मेहनतीची जाण ठेवून मी हा निर्णय घेतलेला आहे की मी माघार घेतोय. चळवळ जी आहे मित्रांनो ती अशी उभा राहत नाही. आपण निरागस पद्धतीने जनता आहात, निरागस पद्धतीचे नेतेच तयार झाले पाहिजे आणि ते नेते तयार झाल्यानंतर निरागस चळवळ जी आहे ती उभी राहते, ज्याला तत्व असतात. इथे मला पूर्ण फळीमध्ये आहेत, अपवाद आहेत, मल्लप्पांना आहेत, मल्लप्पा शिंदे, उघडे आहेत, फडतरे आहेत, हे असे चांगले काही हातावरच्या बोटावरती मोजणे इतके जे लोक आहेत ह्याला सोडून मला प्रत्येकजण इथे ब्रोकर दिसलेला आहे. मला प्रत्येकजण इथे एका प्रकारचं कुठलं तरी ध्येय, स्वतःचा स्वार्थ घेऊन आलेला दिसला आहे आणि अशा प्रकारे ही चळवळ किंवा हे युद्ध मी जिंकू शकत नाही हे मला ठाम माहिती आहे आणि विश्वास आहे की हे कुठेही जाणार नाही. हा फक्त युद्ध होईल की आपण युद्धाच्या मैदानात गेलोय, पण कुठल्याही प्रकारचं जिंकण्याचं जे रूप असतं ते इथे इतकं पोषक वातावरण आहे. म्हणजे खऱ्या अर्थाने जर ग्राउंड लेवलला बघितलं तर इतकं पोषक वातावरण आहे की काय त्याला म्हणजे इतकं सुखद आहे ते की काय विचारायला नको. पण हे जे सुखद वातावरण आहे, ही जी भोळी बाबली जनता आहे, ही निरागस जनता आहे, यांना हे माहीत नाही की हे जे सगळं चाललेलं आहे हे किती मोठं षडयंत्र आहे. आपली जी कार्यकारिणी आहे तीच आपल्याला माघारी ओढणार आहे आणि तीच आपल्याला जिंकण्यापासून थांबवणार आहे. त्याचा मला ठाम विश्वास आहे. मला माझं संविधान वाचवायचं आहे, मला माझं बाबासाहेबांचं स्वप्न वाचवायचं आहे, त्याकरता मी आज माघारी घेतोय. इतकंच सांगायला तुमच्यासमोर आलो होतो. जय भीम, जय भारत.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.